Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पारनेर तालुक्यातील जवळे मार्गे शिरूरकडे चाळीस वासरं घेऊन जाणाऱ्या टेम्पोचा मोटरसायकलीला धक्का लागला. त्यामुळे हा टेम्पो पकडण्यात आला. टेम्पोमधील वासरांचा आवाज ऐ टेम्पोमधील वासरांचा आवाज येऊ नये यासाठी सदर वासरांच्या तोंडाला चिकटपट्टी लावून तोंड पॅक करण्यात आलं होतं. गुण गुणोरा येथील दोघेजण मोटरसायकलवरती शिरूरकडे जात असताना जवळे येथील कुकडी वसाहतच्या शेजारी सदर टेम्पोची धडक बसल्यानं दोघांमध्ये वाद झाला आणि बाचाबाची झाली. त्यामुळे तिथे जमलेल्या गर्दीनं टेम्पोमध्ये काय आहे ते पाहिलं असता त्यामध्ये चाळीस वासरं दिसून आली आहेत. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. सदर चालकाकडे चौकशी केली, मात्र त्याचं उत्तर न देता संबंधित गाडी चालक हा गाडी जागेवरच सोडून चावी घेऊन फरार झाला. शिरूरवरनं जवळे मार्गे पुढील कार्यक्रमासाठी हरिभक्तपरायण गणेश महाराज शिंदे उदापूरकर तिथे जमलेल्या तरुणांच्या मदतीनं संबंधित टेम्पोमधील वासरं त्यांनी खाली घेतली आणि काही वासरांचे प्राण त्यामुळे वाचले. तरी सदर टेम्पोमध्ये पाच जनावरं गुदमरून मेली आहेत. गोमाता वाचवणं ही आजची गरज आहे. त्यांना सांभाळणं शक्य नसेल तर ज्यांच्याकडे सांभाळणं शक्य आहे त्यांना सांभाळण्यासाठी द्यावी, परंतु खाटकाला विकू नये अशी प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. घटनास्थळी पारनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन आप्पासाहेब खंडागळे यांनी वासरं ताब्यात घेऊन टेम्पो देखील ताब्यात घेतलाय आणि संशयित टेम्पो चालकावरती गुन्हा दाखल करण्यात येणार आहे असं त्यांनी म्हटलंय. सदर वासरे गोशाळेमध्ये देण्यात येणार आहेत असं त्यांनी यावेळी सांगितलंय. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.